नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. शिंदे गटाच्या एका कॅबिनेट मंत्र्याला उद्धव ठाकरेचा फोन, त्यामुळे शिंदे गटात एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फडणवीस सरकारच्या मंत्र्याच्या कामगिरीच्या प्रगती पुस्तकात शिंदे गटाचे शिवसेनेचे मंत्री संजय राठोड नापास झाले आहेत. यावरून राठोड यांनी आज बंजारा समाजाच्या मेळाव्यात जोरदार टोलेबाजी केली असून उद्धव ठाकरेंचे मला आजही फोन येतात असा गौप्यस्फोट केला आहे. प्रगती पुस्तकात संजय राठोड नापास झाल्याच्या शेरेवरून राठोड यांनी एकनाथ शिंदेंना मी तुम्हालाच नापास करेल असा इशारा देखील दिला आहे. संजय राठोड कधीही नापास होऊ शकत नाही. प्रगती पुस्तकात नापास केले तरी देखील अरे मी परीक्षाच दिली नाही तर नापास होणार कसं, असा सवाल देखील संजय राठोड यांनी केला आहे. व ते पुढे बोलताना म्हणाले की उद्धव ठाकरेंचा आज देखील मला फोन येतो, त्यामुळे संजय राठोड उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे का असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यामुळे या संजय राठोड यांच्या वक्तव्यामुळे आता शिंदे गटात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.